लोकसभा निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, नागरिक यांच्यासाठी पैठण येथील पंचायत समितीच्या कार्यालयासमोर ईव्हीएम मशीन प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. भारत निवडणूक आयोग यांच्या सूचनेनुसार सर्वत्र लोकसभेच्या निवडणुकीविषयी कामकाज सुरू आहे. उपविभागीय अधिकारी सोहम वायाळ, तहसीलदार सारंग चव्हाण, निवडणूक शाखेचे नायब तहसीलदार विष्णू घुगे, अमोल पाखरे यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळ अधिकारी शेळके, तलाठी बावस्कर, सहाय्यक दत्ता भवर, बीएलओ जयश्री तांबे, उषा गायकवाड, अनिल घोडके यांच्या उपस्थितीत विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, नागरिकांना निवडणूक यंत्र याविषयी प्रात्यक्षिक दाखवून जनजागृती विषयावर माहिती देण्यात आली आहे. निवडणुकीच्या वेळी मतदाराने आपल्या मतदान केंद्रात मतदान केल्यानंतर त्यास त्या यंत्रावर सात सेकंदात आपण कुणाला मतदान केले याचे चिन्ह स्क्रीनवर दिसणार आहे. त्यानंतर त्याची स्लिप यंत्रामध्ये साठवली जाणार आहे. मतदार निवडणूक यंत्राचा वापर कसा करावा याची माहिती प्रशिक्षक दत्ता भवर यांनी प्रात्यक्षिक करून दाखवली आहे. गौतम बनकर, MCN News, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.